का पाहायचं आहे? भारतीय लोकशाहीचा पाया. का म्हणलं? भारतीय लोकशाहीचा पाया हा तुम्हाला गावातल्या ग्रामपंचायतीतच भेटन, दुसरीकडं भेटू शकत नाही. या देशातले प्रचंड नेते हे गावातल्या राजकारणातून मोठे झालेले आहे. विलासराव देशमुख ग्रामपंचायतच्या सदस्यपदापासून तर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंतचा इतिहास आहे. इतकं सुंदर संविधान आहे या देशाचं का या देशाच्या संविधानानं एका ग्रामपंचायतच्या सदस्याच्या माणसाले महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवला, एका पेपर वाटणाऱ्या माणसाले या देशाचा महामहिम राष्ट्रपती बनवला. डॉक्टर APJ Abdul Kalam त्याचं उदाहरण आहे. किती सुंदर संविधान आहे या देशाचं. या देशाचं संविधान इतकं सुंदर आहे का एका चहा विकणाऱ्या माणसाले या देशाचं पंतप्रधान बनवलं. चहा कुठं इकला आणि केव्हा इकला आणि कोण पेलं, फक्त या लोकांचा पता नाही. ठीक आहे. तर म्हणून म्हणजे एवढं सुंदर संविधान या देशाचं असल्याच्या नंतर का कोण्या माणसाले कुठं पोहोचून देईन या देशाचं संविधान, हे काही सांगता येत नाही. हे पूर्वा समोर वा. ठीक आहे. तर म्हणून आपल्याला एवढंच म्हणायचं आहे का भारतीय लोकशाहीचा पाया हा गावातल्या ग्रामपंचायतीपासून सुरू होतो. म्हणून गावातली ग्रामपंचायत सशक्त झाली पाहिजे. भारतीय लोकशाही सशक्त करायची असेल तर पाया सशक्त असला पाहिजे. पण विषय असा झाला का आपले इंग्रजांच्या काळात न तिकडं मोगलाईच्या काळात कशी व्यवस्था होती गावातली, कुत्रं विचारत नाही, याच्यावर ढोबर प्रश्न येणार नाही. स्वातंत्र्य झाल्यानंतर आपण काय केलं, आता कशी व्यवस्था आहे, आताच्या व्यवस्थेवर सर्वात जास्त प्रश्न येते. नाही तर पुस्तकात ते अगोदरचा पाला पाचोळा दिला आहे, काही ढोबर वाचत बसायचं नाही. जे येत नाही त्याच्यात आगाऊ टाइमपास कायले करायचा? ठीक आहे, ज्याच्या मागं लागून काही आपल्याला भाव देत नाही. ठीक आहे, अभ्यासाचं म्हणून राहिलो मी. ठीक आहे, नाही तर तुम्ही भलताच विचार करा. ठीक आहे, तर हे लक्ष द्या रे, तर हे इकडे लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो. तर भारतीय लोकशाही मजबूत करायची आहे तर ग्रामपंचायतीपासून राजकारण सशक्त झालं पाहिजे. आणि जोपर्यंत आपल्या समाजाला न्याय द्यायचा आहे तर तो न्याय सध्याच्या व्यवस्थेत राजकारणातून देता येतो. समाजकारणातून द्यायला गेले तर तुमचं लिमिटेशन येते. काय ते? हा, तुमच्यापाशी समाजकारण करायचं आहे तर मग पैसा लागन. मग पैसा उभा कसा करायचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सारे ढोंग करता येते, पैशाचं ढोंग करता येत नाही. मग राजकारणात गेल्यावर तुम्ही मंत्री झाल्यावर रेडीमेड पैसा राहते, त्या पैशातून तुम्ही समाजाला जे पाहिजे ते देऊ शकता. मग आता हे तुमच्यासाठी स्कीम आणली, ठीक आहे. तर हे स्कीम आणण्यासाठी तो IAS officer तसा पाहिजे, ठीक आहे का? हे गोरगरीब विद्यार्थ्याले पोलीस भरती, आर्मी भरतीचं पूर्व प्रशिक्षण भेटलं पाहिजे, ठीक आहे. त्यासाठी पोट्याला राहायचा किती खर्च येते? येते पाच, तुम्हाला डबल दिले, दिले ना, ठीक आहे. खूप झालं 7 येईन, पण मात्र त्यानं सारासार विचार केला त्यानं. ठीक आहे, अशा ज्या योजना आहे, ठीक आहे, मग नीटची परीक्षा आहे, त्याचे 1.5 लाख रुपये गोरगरिबाचे विद्यार्थी भरू नाही शकत. मग नीटच्या परीक्षेचं, ठीक आहे, पूर्व प्रशिक्षण, ठीक आहे, मग फुकट क्लासेस, ठीक आहे, क्लासेसचे पैसे शासन देईल. तर हे राजकारणातून देता येते, पण राजकारणात चांगले लोक गेले पाहिजे. ठीक आहे, आपल्याला बदमाश पाहिजे, बदमाश निवडून दिले मग ते उरावर बसते पैसे खाऊ खाऊ, साले खाते तर डकार बी देत नाही. ठीक आहे, डकारा सगळं गिटकते. ठीक आहे, इतके खतरनाक लोक आहे. म्हणून राजकारण सध्या अशी व्यवस्था आहे का या राजकारणातून समाजाला न्याय देता येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ठीक आहे, कॅम्ब्रिजवरून जेव्हा डिग्री घेऊन आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉची, तेव्हा या देशातले इंग्रज चोट्टे त्याले म्हणे, "You are a best lawyer in India." ठीक आहे, तुम्ही खूप मोठे आता वकील झाले, पण तुम्ही वकील राहू नका, तुम्ही या मुंबई हायकोर्टात न्यायाधीश व्हा, शाही एसीच्या बंगल्यात राहा, सगळे सरकार करन तुमचं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याले उत्तर देते इंग्रजायले, चोट्ट्यो, तुमची गुलामी करण्यासाठी माया जन्म झालेला नाही. माझा समाजाला 5000 वर्षापासून, ठीक आहे, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार भेटला नाही, तो जोपर्यंत मी मिळवून देणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. मग प्रपंच होता, ठीक आहे, मुलगा होता, पत्नी होती, हे चालवायचं कसं? तर हे चालवण्यासाठी त्यानं तिथंच मुंबईत, त्याच मुंबई हायकोर्टात वकिली केली. ठीक आहे, आणि मुंबईतच सिडनीहॅम कॉलेजमध्ये प्राध्यापकपणाची नोकरी केली आणि आपला प्रपंच चालवला. याच्यासारखी बायको टाकली नाही. ठीक आहे, धुऱ्यावर नेलं. का नेलं? अबे, दोन उदाहरणं पहा ना कशी आहे. ठीक आहे, ह्या दोन उदाहरणातला फरक आहे ना. ठीक आहे, अन बायको लग्न नाही केलं म्हणजे खूप तोपचन गिपचन होते. ठीक आहे, म्हणजे लग्न नाही केलं म्हणजे, ठीक आहे, बाकी त्याचं आजूबाजूला काही राहत नाही का? ठीक आहे, लग्न नाही केलं याचा अर्थ, ठीक आहे, तो धुतल्या तांदुळाचाच आहे. ठीक आहे, असं होत नाही. ठीक आहे, दाखवाचे दात लोकांचे वेगळे असतात, खाचे वेगळे असतात. ठीक आहे, त्याच्यापेक्षा लग्न केलेलं बरं. ठीक आहे, शादी का लड्डू खाए वो भी पछताए, ना खाए वो भी पछताए, इससे अच्छा है खा के पछताए. ठीक आहे. <laughs> मग ठीक आहे, तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेल्यावर नेला प्रपंच, हे महत्वाची गोष्ट आहे त्याच्यात. ठीक आहे, मधात पत्नीले टाकून दिलं नाही. ठीक आहे, म्हणून केलं एक तर तो धुऱ्यावर न्यायचं, नाही तर मग करायचंच नाही. बरोबर नाही का? ठीक आहे, मग आता इथं लक्ष द्या. आता आपल्याला पाहायचं आहे ग्राम प्रशासन. तर आता समाजाला न्याय द्यायचा आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकच चान्स आला. या देशाच्या संविधान सभेचं मसुदा समितीचं अध्यक्षपद आलं. ड्राफ्ट बनवायचं म्हणजे मूळ राज्यघटनेचा जो गाभा आहे ते बनवायचे अधिकार, मूळ राज्यघटना बनवण्याचे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे जेव्हा आले, तेव्हा त्याला आला, आत्ता वाटलं, आत्ता आला आपल्यापाशी पॉवर.
आता मी माझ्या समाजाला जे पाहिजे ते देऊ शकतो. माझ्या समाजाच्या व्यतिरिक्तही इतर समाज आहे, त्याला देऊ शकतो. म्हणून मग SCले आरक्षण दिलं, STले आरक्षण दिलं, OBCची तरतूद दिली घालून. ठीक आहे. हे जे सगळं केलं, तर हे केवळ काल पावर आला म्हणून देता आलं. जर त्याले जर मसुदा समितीचं अध्यक्षपद दिलं नसतं, तर हे बनवता आलं नसतं. बंद्यास या देशातल्या सगळ्या लोकांना न्याय द्यायचं काम एका संविधानातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. ठीक आहे. ह्या पावर आहे सत्तेचा. जेव्हा सत्ता आली, पावर आला हातात, तेव्हा भकाभक. म्हणून तुम्ही जेव्हा कुठं एखादे मंत्री फंत्री झाले, तर तुमच्या हातात पावर आहे. तुम्ही सांगा ना IAS आधी असाले अशा स्कीम चालू कर माझ्या पोट्ट्यासाठी, गेले पाहिजे रप्पा रप्पा पैसे पोट्ट्याले, 10,000 10,000 कचा कचा. ठीक आहे. हां, पुस्तकाला 12,000. ठीक आहे. मग हे एका IAS अधिकारी हा हुशार असतो. तुम्ही IAS अधिकारी जरी झाले, कलेक्टर, आणि तुम्ही, ठीक आहे, कलेक्टर होता, ठीक आहे, म्हणजे पहिले तुम्हाला SDO म्हणून घेते, तिथं 5-7 वर्ष घासले का मग कलेक्टर करते. कलेक्टरवर तुम्ही 3-4 जिल्ह्यात घासले का तुम्हाला करते 5 जिल्ह्याचा, ठीक आहे, अध्यक्ष. ठीक आहे, त्याला म्हणते, ठीक आहे, डिव्हिजनल कमिशनर. मग तिथून पुन्हा महानगरपालिकेचा महापौर गिरोपौर, मग तुमचं प्रमोशन, आणि मग तुम्ही 50 वर्षात झाले का तुम्हाला बनवते कॅबिनेट सेक्रेटरी महाराष्ट्राचा. मग कोण्या विभागाचा? सामाजिक न्याय विभाग. ठीक आहे, कॅबिनेट सेक्रेटरी. ठीक आहे, 3,000 करोड 5,000 करोडचं बजेट तुमच्यासाठी स्पेशल. 4-5 हजार करोडात का करायचं आहे, का का द्यायचं आहे पोट्याले? हे स्कॉलरशिप, फॉरेनची स्कॉलरशिप, नीटची परीक्षेचं पूर्वप्रशिक्षण, पोलीस भरतीचं पूर्वप्रशिक्षण, अमकी स्कीम ढमकी स्कीम त्या IAS अधिकाऱ्याच्या हातात असते. तुम्ही तिथून बी देऊ शकता. एखादा मंत्री अर्धे बयाडच राहते, त्याला सांग, साहेब हे योजना चालू करायला लागते बरं, ठीक आहे, आपल्याला चांगला रिस्पॉन्स भेटन, बंद मतदान तुम्हाला भेटन. हो का? करा करा करा. ठीक आहे, ठीक आहे, चांगला आहे चांगला आहे. अजून काही आहे का चालू करायचं? पान तुम्ही लहान डोकं. ठीक आहे, मला काय विचारता, लावा चांगल्या स्कीम चालू करा, मी सही करतो. ठीक आहे. IAS अधिकारी कवाई मंत्र्याले गेम देऊ शकते. ठीक आहे, कारण ह्या हुशार असते, याच्यापाशी एक्सपिरियन्स असते 20-20 30-30 वर्षाचा, ह्या मंत्री आताच बनला आहे. ठीक आहे, मेन तर IAS अधिकारी आहे. पॉलिसी मेकिंग, तुम्ही पॉलिसी मेकिंगमध्ये जा. पॉलिसी मेकिंगमध्ये जायचे तीनच रस्ते आहे. किती रस्ते आहे? तीनच रस्ते, चौथा रस्ता नाही आहे. तुम्ही या देशाच्या पॉलिसी मेकिंगमध्ये घुसले पाहिजे आणि बाकीचे लोक घुसू देत नाही. ठीक आहे, मग कोणते रस्ते आहे? तर पहिला रस्ता आहे पॉलिसी मेकिंगचा, का तुम्ही IAS IPS अधिकारी बना. ठीक आहे, का बना? हा, तुम्ही IAS IPS झाले तर तुम्ही बनता कॅबिनेट सेक्रेटरी राज्याचा, देशाचा. ठीक आहे, मग तुम्ही राज्याच्या कॅबिनेट सेक्रेटरी पदावर डायरेक्ट केंद्र उचलून तुम्हाला तिथं घेऊन जाते, तुम्ही चांगले हुशार असाल तर तिथं नेते. देशाचा कॅबिनेट सेक्रेटरी म्हणजे बंदे IAS अधिकाऱ्याचा डॉन.
ठीक आहे. हां, मग तिथं तुम्ही, ठीक आहे, निवडणूक आयोगाचे अध्यक्ष होऊ शकता, चेअरमन. ठीक आहे. तिथं तुम्ही कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल, तुम्ही पंतप्रधान बदलू शकता, एवढी पॉवर येते तुम्हाला. ठीक आहे. काहीच नाही, कॅगचे अध्यक्ष झाले, कंट्रोलर अँड ऑडिटर जनरलचे चेअरमन, दोन चार भ्रष्टाचार काढून टाकायचे सरकारचे. डायरेक्ट टीव्हीवर न्यूज आल्या का सरकार दुसऱ्या इलेक्शनले कल्टी. ठीक आहे. कसं झालं सांगेन मी, कॅगले का पॉवर आहे. ठीक आहे. मनमोहन सिंगचं सरकार कॅगनंच पाडलं. कोण पाडलं? CAG, Controller and Auditor General of India, Bharat सरकारचं ऑडिट करते. जरासा काही भ्रष्टाचार दिसला का ताशेरे हाणते. समजलं का? अभि मनमोहन सिंगचं सरकार पाडण्यात खूप मोठा हात होता. कोणाचा? कॅगचा. ठीक आहे. आणि त्या कॅगनं पाडलं सरकार. ते कसं पाडलं, का पाडलं, मी सांगेन तुम्हाला. ठीक आहे. आणि म्हणून तुम्ही त्या पदापर्यंत जाऊ शकता. मग तुम्ही पॉलिसी मेकिंगमध्ये घुसा. पॉलिसी मेकिंगचा पहिला रस्ता आहे. दुसरा रस्ता आहे राजकारण. दुसरा रस्ता काय? हा, राजकारण होऊन आमदार, खासदार, मग काही दिवसांनी तुम्ही मंत्री व्हा. मंत्री झाल्यावर तुम्ही, आमदार खासदार काय नाही करू शकत या देशात. या देशात गावचा सरपंच जे करू शकते ते आमदार नाही करू शकत. ठीक आहे. पॉवर कोणाकोणाले आहे देशात? पंतप्रधान. या देशात पॉवर कोणाले आहे? मुख्यमंत्री. या देशात पॉवर कोणाले आहे? तर या देशात पॉवर आहे महापौर, नगरपालिका अध्यक्ष आणि ग्रामपंचायतचा सरपंच. बाकी लोकांना कुत्री विचारत नाही. सदस्य, ग्रामपंचायतचा सदस्य, ठीक आहे, त्याले महिन्याचे भेटते मासिक हप्ता. ठीक आहे. मासिक मिटिंगचे 200, शिवा खाते लोकांच्या 4000च्या. ठीक आहे. माझ्या घरी नळ नाही आले, साले तुला फुकट मतदान दिलं, हे नाली साफ कर, मीच करू, हो घे पावडर. <laughs> ठीक आहे. अरे त्यालेच लोक एवढं घाई सांगते, त्याले मिटिंगचे भेटते 200 रुपये, शिवा खाते 4000च्या. ठीक आहे. <laughs> त्याच्यामुळे सरपंचाचे आपल्या, ठीक आहे, आपल्या कॅटेगरीची जागा असेल सरपंचाची, उभं राहा. सदस्याले अरे काही नाही, पॉवरच नाही. पॉवर बंद करा. आता डायरेक्ट केला ना सरपंच, बंदे पॉवर त्याला देऊन टाकली. नगराध्यक्ष डायरेक्ट केला, त्याला पॉवर देऊन टाकले. डायरेक्ट डायरेक्ट पॉवर दिली, ऑथॉरिटी दिली, रप्पा रप घोट सही, ठीक आहे, दे पैसे.